Kumbh rashi चोवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल आज आपण जाणून घेऊया. मार्चच्या चौथ्या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मीन राशीत उपस्थित असलेले शुक्र, बुध आणि सूर्य हे एकत्रितपणे बुद्ध्यादिक, शुक्रादित्य, लक्ष्मीनारायण, मालव्य आणि निचभांग राजयोग तयार करत आहेत. यासोबतच मीन राशीत त्रिग्रही, पंचग्रही आणि षडग्रही योग देखील तयार होत आहेत. मार्च महिन्याचा हा चौथा आठवडा Kumbh राशीच्या जीवनावर परिणाम करणार आहे, कारण या आठवड्यात अनेक प्रमुख ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती बदलणार आहे. चोवीस ते तीस मार्च या आठवड्यात नवीन हिंदू वर्षाची म्हणजे गुढीपाडव्याची सुरुवात वर्षातील पहिल्या सूर्यग्रहणाने होणार आहे, ज्यामध्ये दोन्ही ग्रहांचा राजा आणि सेनापती सूर्य असेल. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर एकोणतीस मार्च रोजी शनी त्याचा मूळ त्रिकोण चिन्ह Kumbh rashi सोडून मीन राशीत प्रवेश करेल. याशिवाय सूर्य, बुध, शुक्र आणि राहू मीन राशीत असतील, मंगळ मिथुन राशीत असेल आणि गुरु वृषभ राशीत असेल. यासोबतच चंद्र एका विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात Kumbh राशीच्या लोकांच्या दारावर आनंद ठोठावू शकतो. त्यांना शनीच्या साडेसाती, धैया इत्यादींपासून आराम मिळू शकतो. चला तर मग जाणून घेऊया Kumbh राशीचे चोवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे. Kumbh rashi आठवड्याच्या सुरुवातीला काही जुने गुंतागुंतीचे प्रकरण सोडवण्याच्या दिशेने वाटचाल करेल. नवीन नातेसंबंध फलदायी ठरतील. थोड्याशा प्रयत्नाने उत्पन्नात मोठी वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. तज्ज्ञांच्या सल्ल्याने तुम्हाला फायदा होईल. गोड बोलण्याने कामे होतील. तुमचे धाडस वाढेल. कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यावसायिक संबंध सुधारतील. तुमच्या आंतरिक शक्तीने तुम्ही खूप उंची गाठाल. स्पर्धा किंवा परीक्षेमुळे हृदयाचे ठोके वाढतील. तसेच कामाचा अदृश्य दबाव तुम्हाला त्रास देईल. तुमच्या बौद्धिक हुशारीमुळे कोणतेही गुंतागुंतीचे काम सोडवले जाईल. एकाग्रता चमत्कार करेल. मानसिक चंचलतेमुळे नुकसान होईल. एखाद्याच्या मदतीने आर्थिक लाभ होईल. आरोग्यात चढउतार येऊ शकतात. आठवड्याच्या मध्यात नवीन गुंतवणूक करणे टाळावे. तथापि तुम्ही तुमची जुनी गुंतवणूक सुरू ठेवू शकता. भविष्यात फायदे होतील, परंतु अल्पकालीन गुंतवणुकीचे धोके टाळावे. आदर कायम राहील. एखाद्याच्या मत्सरामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. मित्रपक्षांमध्ये शंका निर्माण होतील. जास्त हुशार होण्याचे टाळा, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. काही काळापासून रखडलेल्या कामात प्रगतीची चिन्हे पाहून तुम्हाला आनंद होईल. Kumbh rashi नोकरदार लोकांसाठी हा आठवडा खूपच चांगला ठरू शकतो. तुम्हाला नवीन नोकरी आणि पदोन्नतीचे ऑफर देखील मिळू शकतात. या आठवड्यात तुम्हाला खूप बरे वाटेल. तुम्ही तुमचे पैसे धार्मिक आणि शुभ कार्यात खर्च करू शकता. कुटुंबातील वातावरण चांगले राहील. तुमच्या मोठ्या भावांकडून तुम्हाला फायदा होऊ शकतो. अनावश्यक धावपळ सुरूच राहू शकते. Kumbh rashi या आठवड्यात Kumbh राशीचे तुम्हाला जीवनाच्या विविध पैलूंमध्ये रोमांचक संधी मिळतील. तुमच्या कारकिर्दीतील बदलांना मोकळ्या मनाने सामोरे जा, कारण नवीन व्यवसायामुळे अनपेक्षित यश मिळू शकते.
तुमचा आर्थिक दृष्टिकोन चांगला असेल, परंतु त्यानुसार नियोजन करणे आणि बजेट तयार करणे शहाणपणाचे ठरेल. प्रेमाच्या बाबतीत संवाद हा बंध मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा असेल. तुमची ऊर्जा पातळी स्थिर ठेवण्यासाठी संतुलित दिनचर्या समाविष्ट करून तुमच्या आरोग्याकडे लक्ष देण्याचे लक्षात ठेवा. प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर Kumbh राशीच्या लोकांनो, प्रेमाच्या बाबतीत तारे तुम्हाला संभाषणावर लक्ष केंद्रित करण्यास प्रेरित करतात. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर मोकळेपणाने संवाद साधल्याने तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या जवळ येऊ शकता, ज्यामुळे तुम्ही एकमेकांच्या गरजा चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. अविवाहितांसाठी नवीन लोकांना भेटण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे, परंतु नातेसंबंध विकसित होत असताना संयम आवश्यक असेल. अधिक लक्षपूर्वक ऐकल्याने आणि तुमच्या भावना प्रामाणिकपणे सांगितल्याने संबंध अधिक मजबूत होतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या मनाचे ऐका. कोणताही निर्णय तुमच्या खऱ्या इच्छा प्रतिबिंबित करतो याची खात्री करा. Kumbh राशीसाठी करिअरच्या संधी आशादायक दिसत आहेत, कारण तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनात सुधारणा घडवून आणणाऱ्या नवीन संधी मिळू शकतात. सहकार्य करण्यास तयार राहा, कारण टीमवर्क प्रभावी परिणाम देऊ शकते. नेटवर्किंग आणि कनेक्शन बनवण्यासाठी हा एक चांगला काळ आहे जो तुम्हाला वाढवण्यास मदत करू शकते. सक्रिय राहा आणि तुमचे विचार शेअर करण्यास घाबरू नका. तुमचा उत्साह संतुलित ठेवा. आर्थिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सकारात्मक ऊर्जा घेऊन आला आहे. तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढवण्याच्या संधी मिळू शकतात. कदाचित साईड प्रोजेक्ट्स किंवा गुंतवणुकीद्वारे. आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घेणे महत्त्वाचे आहे. स्थिरता निर्माण करण्यासाठी स्पष्ट ध्येय निश्चित करा आणि तुमचे बजेट हुशारीने व्यवस्थापित करा. अनावश्यक खर्च टाळा आणि भविष्यातील गरजांसाठी बचतीला प्राधान्य द्या. जर तुम्ही मोठी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर नफ्यावर लक्ष केंद्रित करा. पैशासाठी रणनीती तयार करून तुम्ही भविष्यातील सुरक्षिततेसाठी एक मजबूत पाया तयार कराल. Kumbh राशी, तुमचे आरोग्य तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. तुमची ऊर्जा पातळी राखण्यासाठी नियमित व्यायाम आणि पौष्टिक आहाराचा समावेश असलेल्या संतुलित जीवनशैलीला प्राधान्य द्या. ताणतणावापासून सावध राहा, कारण त्याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. ध्यान किंवा खोल श्वास घेण्यासारख्या क्रियाकलापांचा सराव करा. ताजेतवाने वाटण्यासाठी चांगली झोप आवश्यक असल्याने पुरेशी विश्रांती घ्या. तुमच्या शरीराचे ऐका आणि कोणत्याही समस्येवर त्वरित उपाय शोधा. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करून तुम्ही आठवड्याचा सामना करण्यासाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार असाल.